बाळू मामाचा महिमा तुमच्या अंधानेर गावामध्ये आलाय. या बाळूमामाचं प्रत्येकाच्या दारामध्ये बाळूमामा कोणाच्या बी येत नसतो. प्रत्येकाला वाटत असतं मी बाळूमामाच्या दारात सेवा करतोय, बाळूमामाचं मी पूजन करतो, बाळूमामाच्या दारात मी 5 मिनिट येऊन बसलो का बाळूमामा माझा होतो. एखाद्याला वाटतं मी एक पंगत बाळूमामाच्या दारात घातली, बाळूमामा माझा झाला. माऊलीनो, तसा जर बाळूमामा तुमचा होत असता तर तुम्हाला इथं पंगतीची नव संगतीची गरज लागते. बाळूमामाच्या दारात आलो आपण सेवा करायला. बाळूमामाच्या दारात सेवा करायची असती. प्रत्येकाला वाटतं ही हा सेवा माझ्या हातनं व्हावी, ती सेवा माझ्या हातनं व्हावी. एखादा म्हणतो ती सेवा मी करणार होतो, ती सेवा मी करणार होतो, पण त्यानं का सेवा केली, म्हणून आपण एकमेकाच्या अंगावरती जातो. माऊली, त्या बाळू मामाने सांगितलेली होती ती सेवा त्याच्या हातनं होणार आहे, पण तुम्ही आम्ही कुठले कोण हो? आपण म्हणतो या बाळूमामा या दारात आलोय, आपल्याला काहीतरी सेवा भेटेल का? आपण भक्तांनी कुणीतरी सांगावे आणि आपण सेवा करावी अशी सेवा नसती. आपल्याला जर दिसलं एखाद्या भक्ताला पाण्याची गरज आहे, आपण पाण्याचा तांब्या जर त्या भक्तापर्यंत पोहोचवला ती तुमची सेवा आहे. नाहीतर आपण बघतोय एखाद्या वाढणाऱ्याची कमतरता आहे आणि तिथं आपण समोर जातो, बारडी तिथं ठेवलेली असते आमटीची आणि आपण.